संतांचं जीवन, त्यांचा जन्म, त्यांची समाधी या सगळ्या गोष्टी अतिशय प्रेरणादायी असतात आणि त्यातून आपल्याला निश्चितपणे केवळ विचारच नाही तर एक मार्ग देखील मिळत असतो. आणि संत नामदेव तर असे होते की ज्यांनी आणि वारकरी विचाराला देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवलं आणि म्हणूनच या संपूर्ण वारकरी पंथामध्ये अतिशय मोठं कार्य हे त्यांचं आपल्याला पाहायला मिळतं. तर केवळ त्यांचंच नाही तर त्यांचा अख्खा परिवार, 14 लोक या ठिकाणी समाधी घेतात. मातोश्री जनाबाई ज्या खरं म्हणजे त्या काळच्या सामाजिक विषमतेचा एक भाग होत्या, पण ज्या प्रकारे त्यांनी या संतांच्या मांदियाळीमध्ये अभूतपूर्व कार्य केलं, अशा सर्व संतांचं या ठिकाणी विचार साजरे झाले पाहिजेत या दृष्टीनं आम्ही सगळे आलो आहोत. आत्ताच आम्ही ज्याला आपण नामदेव पायरी म्हणतो त्या ठिकाणी जाऊन त्यांचं स्मरण केलेलं आहे, कारण त्याच ठिकाणी त्यांची समाधी आहे. त्या ठिकाणी आरती आणि पूजा केलेली आहे आणि आता पुढच्या कार्यक्रमाला चाललो आहे.
संत नामदेवांच्या
आता मी इथे कुठल्याही राजकीय प्रश्नाकरता आलेलो नाही. तुमच्यापेक्षा मोठं संतांचं कार्य आहे, त्या कार्याच्या संदर्भात आपण या ठिकाणी आलो आहे. कुठल्याही राजकीय
सर, पंढरपूरच्या किल्ल्यांचा युनेस्कोमध्ये समावेश झाला.
साहेब साहेब पंढरपूर विकास आराखड्यावरून विरोध होताना पाहायला मिळतो या भागामध्ये.
संत नामदेवांचा अभंगावरनं विचारण्यात आलेला आहे की नगर नष्ट करू नये आणि आपण तुमच्यावर विश्वास आहे. पोटनिवडणुकीला पण दाखवलाय, 2019ला पण दाखवलाय, 24ला पण दाखवलाय. इथल्या लोकांना आपल्याकडनं अपेक्षा आहे.
पहिली गोष्ट तर आपल्याला कोणाचाही विनाश करून विकास करायचा नाही आहे. सर्वांना सोबत घेऊन, सर्वांना समाविष्ट करून आपल्याला विकास करायचा आहे. ज्यांच्या दुकानं किंवा ज्यांच्या घरांवर आपल्याला त्या ठिकाणी कॉरिडॉरमुळे जर काही कारवाई करावी लागली तर त्याचा अतिशय चांगल्या पद्धतीनं
सर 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 फक्त
सचिन सचिन भूमात घे.
कॉरिडॉरचा आराखडा एकदा पूर्ण झाला की सगळ्यांना विश्वासात घेतलं जाईल.
बूम धरा, बूम धरा. जरासा हात पुढे घे. हो.
आपण बघितलं असेल, काही लपवण्यात आलेलं नाही.
माझ्या हातात दे. जरासा हातात घे. अंगठ्यात दे, अंगठ्यात.
अरे खाली धरा ना, खाली धरा ना बूम,
सर्वांशी
खाली बूम थोडेसे.
खाली बूम धरा ना,
सोड सोड सोड.
सरकारच्या अधिकाऱ्यांनी चर्चा केली आहे, सर्वांना प्रश्नावली दिली आहे, सगळ्यांची माहिती घेतलेली आहे.
बूम खाली धरा,
कुठेही लपून छपून काम चाललेलं नाही. जे काम आहे ते उघड काम आहे, उघड काम होणार आहे, कारण चोरी नाही आहे.
खाली धरा बूम. शांत बस रे.
पंढरपूर विकास आराखडा म्हणजे चोरी नाही आहे. पंढरपूर विकास आराखडा म्हणजे सर्व लोकांना सोबत घेऊन आपल्या श्री विठ्ठलाचं जे मंदिर आहे त्या मंदिराचं आणि आपला संपूर्ण या परिसराचा विकास करणं हे याचं ध्येय आहे.
सर, ज्या पद्धतीने
त्यांनी मागणी केली आहे.
या तीर्थक्षेत्र
समितीनं आपल्या भेटायची मागणी केली, त्यांच्याशी
मी सगळ्यांना भेटेन, पण विशेषतः मला असं वाटतं की पुढाऱ्यांपेक्षा जे प्रत्यक्ष या ठिकाणी त्यांनी बाधित होणार आहे त्यांना भेटणं हे अधिक महत्त्वाचं आहे. त्यांच्याही लोकांना भेटेल, पण पुढाऱ्यांना भेटायला पुढाऱ्यांना भेटेल.
सर, ज्या पद्धतीने सर ज्या पद्धतीने
इथे मी कुठल्याही दुसऱ्या प्रश्नाला उत्तर देणार नाही.
सर सर एकच इच्छा अशी राज्यपालांनी जी वक्तव्य केलेलं आहे की अशा पद्धतीनं भाषिक वाद झाले तर गुंतवणूक देशात कशी येऊ शकेल राज्यात, तर ही नुकसान.
राज्यपाल आज म्हणले की हिंदीवरनं
इथे फक्त आपण श्री विठ्ठलांवर, श्री नामदेवांवर, आई जनाबाईंवर बोलण्याकरता एकत्रित आलो आहोत.
अहो, शेवटी
मंदिराचा परिसर आहे, एवढंच तुम्हाला सांगतो की राज्यपाल जे आहेत, जे योग्य आहेत ते राज्यपाल बोलतात.
थांब.
राज्यपालांना कुठल्याही राजकीय वादात ओढणं योग्य नाही.
सर.